व्हिएतनाम पूर्व आशियातला एक एस आकाराचा देश, जिथे आम्ही अलीकडेच जाऊन आलो. या देशाला भेट द्यायचं कारण असं होतं की मी ज्यावेळेला युवा अवस्थेत होतो, शाळेमध्ये होतो, त्यावेळेला सातत्यानं बातम्या असायच्या की अमेरिकेनं बॉम्बिंग केलं, सायगावर बॉम्बिंग केलं, व्हिएतनाम आणि अमेरिकेत युद्ध आहे, सुरू आहे. आणि नंतर व्हिएतनाममध्ये झालेली क्रांती ही जगभरामध्ये खूप इन्स्पायरिंग होती. त्यातले होचिमिन हे त्याचे जे नेते होते, त्यांचं एकूण व्यक्तिमत्व आणि कार्य हे बघितलं तर मला अगदी ते अलीकडच्या काळात विशेषतः आपल्या इथले महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू आणि शहीद आझम भगतसिंग या तिघांमधल्या काही गुणांचं कॉम्बिनेशन असलेला एक वेगळा नेता असं त्यांचं डोळ्यासमोर चित्र आहे. आम्ही ज्या वेळेला गेलो, पहिली आमची व्हिजिट होचिमिन सिटीमधल्या वॉर रेमनंट्स म्युझियमला होती. हे म्युझियम म्हणजे अमेरिकेबरोबर झालेल्या युद्धाचे फोटोग्राफ्स, आठवणी, चित्र आणि प्रत्यक्ष जप्त केलेले मोठमोठाली छोटी सगळ्या प्रकारची जी शस्त्रास्त्र आयुध आहेत त्यांचं ते म्युझियम आहे. तिथे ऑस्ट्रेलियापासून, अमेरिकेपासून, युरोप आणि इंडोनेशिया, आशिया, भारताचे खूप लोक, सातत्यानं पर्यटकांची आता गर्दी असते आणि ते सगळे या वॉर रेमनंट म्युझियमला भेट देत असतात. एक काळ असा होता की 1945मध्ये जर्मन कॉलोनी म्हणजे जर्मनांची वसाहत असलेल्या व्हिएतनामनी स्वातंत्र्य मिळवलं, अर्धा व्हिएतनाम उत्तरेकडचा. त्यानंतर 1954मध्ये अमेरिकेने पुन्हा सैन्य घातलं आणि पुढची 20-21 वर्ष अमेरिकेबरोबर त्यांचं युद्ध सुरू होतं. त्यात ऑस्ट्रेलिया, फिलिपाईन्स, जपान यांची पण सैन्य उतरलेली होती. आणि जगामध्ये सर्वात गाजलेलं अलीकडच्या काळातलं हे युद्ध की जिथं अमेरिकेसारख्या बलाढ्य साम्राज्यवादी शक्तीला नाक घासत त्या देशातून पाय बाहेर काढता घ्यावा लागला आणि 1975मध्ये या देशांच्या दक्षिण भाग आणि पूर्व उत्तर भाग एकत्र येऊन तिथे समाजवादी प्रजासत्ताक त्यांनी स्थापन केलं. एका अर्थी फार मोठी क्रांती केली. 5.5 लाख सैन्य अमेरिकेने तिथे उतरवलेलं होतं. 20 लाख नागरिक आणि 11 लाख सैनिक या 25 वर्षामध्ये मारले गेले. एजंट ऑरेंज नावाचा एक अतिशय घातक रासायनिक प्रयोग त्यांनी संपूर्ण देशभर केलेला होता, कारण गनिमी काव्याच्या युद्धामध्ये व्हिएतनामी अजिबात अमेरिकेच्या हाती लागत नव्हते. त्यामुळे जंगलं, भात शेती ह्याच्यावर रसायनांची फवारणी करून त्यांनी संपूर्ण ते उद्ध्वस्त करणं, कव्हर, ग्रीन कव्हर असा प्रयोग केलेला होता, ज्याचे दुष्परिणाम त्या काळातलेच पिढी नव्हे, 3-3 पिढ्या भोगाव्या लागतात. आजही तिथं विषारी रसायनामुळं अत्यंत वाईट अशा व्याधींना तोंड देणारे अपंग झालेले हजारो लोक त्या देशामध्ये आज आहेत.
खुद्द अमेरिकेमध्ये हिप्पी तयार झाले, त्याचंही कारण अमेरिकेच्या अंतर्गत प्रचंड विरोध झाला, हळूहळू तो वाढत गेला अमेरिकेनं व्हिएतनामवर केलेल्या हल्ल्याबद्दल आणि शेवटी त्यांना अमेरिकेतून काढता पाय घ्यावा लागलेला होता. त्यामुळे हे म्युझियम हे एक जगातलं डेव्हिड अँड गोलियाथ ज्याला म्हणतात, एक बलाढ्य ताकदीच्या विरुद्ध एका छोट्या ताकदीनं दिलेलं युद्ध आणि त्यातून केलेली समाजवादी क्रांती. आणि तिथले लोक आजही तिथे सांगतात की आमचा देश संपूर्ण या प्रदेशातला जिओ स्ट्रॅटेजिक भूसामरिक महत्त्व असल्यामुळे कसा अमेरिकेने हा प्रयत्न केला होता, इथे साम्यवाद येतोय या भीतीनं त्याचा प्रसार रोखायला कसा प्रयत्न केला होता. त्यामुळं हा एक पहिला आमचा इंटरेस्टचा भाग होता. आम्ही 6-7 दिवस फिरलो, वेगवेगळ्या लोकांशी बोललो, समजून घ्यायचा प्रयत्न केला. अर्थात आम्ही पर्यटक म्हणून गेलो होतो. व्हिएतनामचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आम्हाला जाणवलं ते असं की तिथे लोकांमध्ये एक प्रकारचा शांत भाव आणि एक प्रकारची शिस्त, स्वच्छ शहरं, स्वच्छ गावं, स्वच्छ रस्ते, अत्यंत संयत पद्धतीनं चालणारी वाहतूक, सार्वजनिक वाहतूक कमी आहे, रेल्वे अजून नाही आहे फारशी, फारच कमी आहे. लोक टू व्हीलरवर फिरतात मोठ्या प्रमाणावर, काही प्रायव्हेट गाड्या, टू व्हीलर आणि काही बसेस असं ते आहे. परंतु एवढी हजारो वाहनं दिवसभर त्या शहरांमध्ये फिरत असताना देखील तिथे पूर्ण शिस्त पाळलेली असायची आणि एका लयीत माणसं जात आहेत, वेडवाकडं वाहन घातलं जातं आहे, अंगावर येतं आहे, लोकांना त्रास होतो आहे, अशी एकही घटना आम्हाला दिसली नाही. दुसरा एक भाग आम्हाला तिथे जाणवला तो असा की त्या काही लोकांनी आम्हाला सांगितलं होतं की मार्केटमध्ये जाल त्यावेळेला पर्यटकांना गंडवण्याचे प्रकार होतात, काळजी घ्या वगैरे, आणि आम्ही ती काळजी घेत होतो. परंतु आम्हाला एक वेगळाच अनुभव आला. उदाहरणार्थ एका स्ट्रीट फूड सेंटरवर आम्ही संध्याकाळी जेवत बसलो होतो आणि आमच्याकडे डॉंग म्हणजे तिथलं चलन नव्हतं, डॉलर होते, तर रुपये होते आणि त्या रुपयाला 250 डॉंगप्रमाणे तिथे साधारणपणाने आम्हाला हॉटेलचे लोक एक्सचेंज करून देत होते. तर तिथे बसलेली एक बाई होती साधारण 50ची, ती म्हणाली द्या माझ्याकडं, मी देते बदलून तुम्हाला, आणि तिनं आम्हाला 270-75च्या रेटने ते बदलून दिलं. म्हणजे तिथे आम्हाला उलट काही फायदाच झाला, कारण बाहेर रेट त्याचा जो असतो ऑफिशियल रेट जो होता तो 280-89 होता. दुसरी एक घटना अशी झाली की तिथे उत्तराखंडचे दोन तरुण भारतीय हॉटेल चालवतात. आम्ही 3-4 दिवस रात्री जेवायला जात होतो हे हॅनॉई सिटीमध्ये. तर हॅनॉईला आम्ही गेलेलो असताना तिथे शेवटच्या दिवशी आमचे 4 मित्र गेले होते आणि ते जेवल्यानंतर 200-300 रुपये शॉर्टफॉल होता रुपयामध्ये बोलायचं. ती मुलं म्हणाले राहू द्या काका, जाऊ द्या, पैसे नका देऊ. आणखीन एक गमतीशीर अनुभव आम्हाला असा आला की मार्केटमध्ये पर्यटक सगळे फिरून वस्तू घेतात, तिथे आम्ही वस्तू घेत होतो. आमच्यातलं एक पूर्वीचे बँकेचे अधिकारी होते, ते आता रिटायर झाले, ते खरेदीला गेले होते. त्यांनाही पैसे खूप शॉर्टफॉल पडत होता, 4-5 हजार डॉंग म्हणजे 250-300 रुपये जे काय 200 रुपये असतील ते. तर बाहेर फुटपाथवर उभा असलेला एक माणूस त्या दुकानदाराला म्हणाला, हे जाऊ दे रे त्यांना, माझ्याकडनं घे पैसे, मी देतो तुला. तर हे आमचे अनुभव खूप वेगळे होते. स्ट्रीट फूड तिथं खूप वेगळं आहे. एकूणच तिथलं जे काय आहार आहे हा तेल आणि मसाले नसलेला असा खूप वेगळं संपूर्ण आहे, एन्जॉय करण्यासारखं. त्यामुळे तिथे जो एक आम्हाला सहकार्याची भावना, शांततेची भावना जाणवली, ती आपल्या देशामध्ये सध्या जे वातावरण आहे त्याच्याशी पूर्ण कॉन्ट्रास्ट होती. आपल्या देशामध्ये ज्या प्रकारचं स्वच्छ भारतच्या नावानं अस्वच्छता पसरत चाललेली आहे त्याच्या पूर्ण कॉन्ट्रास्ट होतं. तिसरी गोष्ट म्हणजे तिथे आम्ही एथनॉलॉजिकल मोठं म्युझियमला भेट दिली आणि देशाची माहिती घेतली. तिथे 80-85% लोक हे लोकधर्म मानणारे आहेत. म्हणजे जवळजवळ 54 वेगवेगळ्या जमाती आहेत, त्यातली व्हिएत नावाची मोठी जमात आहे, तिचं त्या देशाला नाव आहे. आणि ही मंडळी 5-6% बौद्ध, 5-6% ख्रिश्चन, अगदी नॉमिनल मुस्लिम, हिंदू अगदीच क्वचित, असं सगळं त्या देशाची रचना आहे. आणि लोकधर्म मानणारे संख्या सगळ्यात जास्त आहे. पण एकूण त्यांच्या संस्कृतीवर ती पूर्व आशियाई संस्कृती म्हणून आहे आणि बौद्ध संस्कृती म्हणून आहे. आणि अलीकडच्या काळातल्या गेल्या 50 वर्षातली काही प्रमाणात तिथली जी काही डावी कम्युनिस्ट संस्कृती आहे त्याचं एक कॉम्बिनेशन आम्हाला तिथे चांगलं दिसत होतं. आणखीन एक होचिमिन सिटीमधला आम्ही सगळा मोठा इतिहास बघितला, तो म्हणजे पूर्वीच्या प्रेसिडेंटचा पॅलेस, त्यांनी शरणागती कशी स्वीकारली वगैरे. आणि हॅनोईमध्ये गेलो, कॅपिटल सिटीमध्ये, तर हॅनोईमध्ये होचिमिन संपूर्ण चौक आहे आणि त्यांचं मेमोरियल आहे. एक गोष्ट आम्हाला तिथे जी इंटरेस्टिंग वाटली, तो फोटो माझ्या मित्राला मी काढायलाही लावला. पाठीमागे प्रचंड मोठं पार्लमेंटची बिल्डिंग आहे आणि त्याच्या पुढ्यात पॅगोडा आहे आणि त्या पॅगोडामध्ये खूप लोक येऊन भेटी देत होते आणि पॅगोडा तिथला अगदी भिंतीला भिंत खेटून आहे. तिथं असं झालेलं नाही आहे की आम्हाला पार्लमेंट बांधायचं आहे आणि सबब पॅगोडा आम्ही उखडून टाकतो, उलट पॅगोडाही त्यांनी जतन केलेलं आहे. सांगण्याचा मुद्दा असा आहे की जनरली कम्युनिस्ट सरकार ही धर्माच्या विरोधी असतात वगैरे असे प्रचार होत असतात, पण व्हिएतनाममध्ये जागोजागी पॅगोडा होते, काही ठिकाणी भारतीय देवतांचे सुद्धा चित्र दिसत होते. तारा देवी जिला म्हणतात, जी जातक कथेमध्ये बुद्धाचा एक अवतार म्हणून येते. आता हे सगळं तिथे अत्यंत नॉर्मल पद्धतीनं चाललेलं. 2-3 देवळांना आम्ही भेटी दिल्या, म्युझियम्सना भेटी दिल्या. तिथं पाण्यामध्ये कठपुतली करायचा एक वेगळाच संपूर्ण कला आहे, ती फार इंटरेस्टिंग आहे. तिथलं म्युझिक इंटरेस्टिंग आहे. या सगळ्याचा आम्ही थोडक्यात अनुभव घेतला. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आम्हाला व्हिएतनामबद्दल जाणवली ती अशी की व्हिएतनाम हा 75मध्ये म्हणजे भारताच्या स्वातंत्र्यानंतर साधारण 25 एक वर्षांनी किंवा अधिकच पूर्ण अर्थानं स्वतंत्र झाला. अत्यंत विपन्न अवस्थेतला, अत्यंत गरिबी असलेला, हालाखी असलेला आणि पूर्ण विध्वंस केला गेलेला देश. म्हणजे सगळे तिथे आम्ही टनेल्स पण बघून आलो. 3 लेवलच्या टनेलमधून वर्षानुवर्ष मुक्काम करून तिथले गनिमी काव्यानं शेतकरी आणि क्रांतिकारक अमेरिकेच्या विरुद्ध लढत होते. त्यांना धड खायला पण मिळत नव्हतं. अतिशय विपन्न अवस्था. पण आज तो देश मिडल इन्कम ग्रुपच्या जवळ पोचलेला आहे. त्यांचं दरडोई उत्पन्न भारताच्या दरडोई उत्पन्नापेक्षा 300-400 डॉलरनी वर्षाला जास्त आहे. त्या ठिकाणी गरिबीचं प्रमाण भारताच्यापेक्षा अगदीच कमी आहे. तिथले जे काही वेगवेगळे आरोग्य निर्देशांक आहेत आणि भूक निर्देशांक जर आपण तुलना केली, भारतापेक्षा हा देश खूपच पुढे गेलेला आहे. आणि त्याचं एक कारण असं दिसतं की तिथे ज्या प्रकारे समाजवादी रचना उभारण्याचा लोकांनी प्रयत्न केला, आजही तिथली निम्मी शेती ही सहकारी किंवा गटशेती पद्धतीची आहे. आजही तिथल्या अर्थव्यवस्थेमध्ये ज्याला पब्लिक सेक्टर म्हणू, सार्वजनिक क्षेत्र म्हणू, त्याचा मोठा प्रभाव आहे. आता अर्थातच तिथे काही कॉर्पोरेट कंपन्या, खाजगी कंपन्या येत आहेत, छोटे उद्योग खाजगी आहेत आणि तिथे लोक थोडी तक्रारही करतायत की खाजगी कंपन्या आम्हाला आता आमचे खिसे कापतायत वगैरे. जागतिक भांडवलाचं, जगभराचं जे प्रेशर आहे त्या प्रेशरला हा साधारण 10 कोटीचा देश, 10 कोटी लोकसंख्या आहे, महाराष्ट्रापेक्षा कमी, किती तोंड देऊ शकतो याला मर्यादा आहेत. पण आजही तिथे कम्युनिस्ट पक्षाची सत्ता आहे आणि तिथल्या अर्थव्यवस्थेमध्ये एक संमिश्र अर्थव्यवस्थेच्या अर्थी ते पुढं जाण्याचा प्रयत्न करतायत. आणि त्यांचं एक इंटरेस्टिंग आहे, म्हणजे जे जागतिक पातळीवरच्या निगोशिएशनमध्ये सुद्धा मी वाचलं की ते तुमचं आम्हाला 3 वर्ष त्यांनी IMFच्याच अटी 98, 97, 98, 99ला IMFला सांगितलं अटी मान्य करणार नाही, कर्ज द्यायचं तर द्या, नाहीतर नका देऊ. तर आजही ते छोट्या देश असले तरी निगोशिएट करतात, मान टाकत नाहीत, आपला देश जसा मान झुकवतो तसं. आणि युरोपीय काही कंपन्या आणि काही मुत्सद्यांनी सांगितलं की वसूल करून घेतात व्हिएतनामी लोक, असं म्हणतात की तुम्ही आम्हाला ट्रेनिंग दिलं पाहिजे, टेक्नॉलॉजी दिली पाहिजे आणि त्याच्याशिवाय आम्ही तुमच्याशी डील करणार नाही. म्हणजे व्हिएतनामचा प्रयत्न हा पूर्णपणानं तंत्रज्ञानात, कौशल्यामध्ये स्वावलंबी होण्याचा आहे, परावलंबी होण्याचा नाही आहे. भारतात आपल्याला गेल्या 30 वर्षात असं दिसेल, आपलं स्वावलंबन कमी करून आपण आयात वाढवत चाललेलो आहोत तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात सुद्धा. तर हे एक कॉन्ट्रास्टिंग चित्र आम्हाला वाटलं. लोकांमध्ये आजही ते स्पिरिट आहे. काही लोक हे तिथे साम्यवादाच्या विरुद्धही बोलणारी मंडळी आम्हाला दिसत होती, पण त्यांचं अमेरिकेविरुद्धचं स्पिरिट, साम्राज्यवादाविरुद्धचं स्पिरिट हे आम्हाला असं वाटलं की आजही देशप्रेम म्हणून तिथे मोठ्या प्रमाणावर आहे. तिथले जे काही लोक वेगळं मत असणारे आहेत ते साम्यवादाच्या बाजूचे नसले तरी अमेरिकेच्या विरोधात आहेत. त्यांची देशाच्या विषयीची भावना अत्यंत परखड आहे. चीनबरोबर त्यांचे संबंध एकीकडे चांगले आहेत, दुसरीकडे चीनचे जे काही मोठी ताकद असल्यामुळे जे प्रश्न निर्माण होतात त्याही विषयी ते चर्चा करतायत. ते स्वतः पूर्णपणानं केमिकल आणि प्रदूषण ह्याच्याबद्दल बरेच जागरूक दिसत आहेत. अर्थात तिथेही प्रश्न आहेत पण जागरूक आहेत आणि चीनमधून जे प्रश्न येत आहेत प्रदूषणाचे त्याच्याबद्दलसुद्धा ते आपली भावना व्यक्त करताना दिसतात. हॅनोई आणि होचिमिन हे जास्त मुंबई टाईप वाटलं आम्हाला. हॅनोई हे बेळगाव, पुणे आणि मुंबई कॉम्बिनेशनसारखं वाटलं. जुनी सगळी स्ट्रक्चर्स आहेत, नवी पण आहेत. तिथे भारतीय खूप लोक दिसतात, भारतीय फूड तिथे मोठ्या प्रमाणावर मिळतं. भारताविषयी त्यांची एकूण भावना खूप प्रेमाची आणि चांगली आहे असं दिसतं. म्हणजे आत्ता केवळ पर्यटक जात आहेत असं म्हणून नव्हे, तर पहिल्यापासून भारतानं जे व्हिएतनामला पाठिंबा दिला त्याच्यामुळंसुद्धा. आणि ह्या सगळ्यामध्ये आम्ही हॅलॉंग बे नावाचा जो एक त्यांचा उपसागर आहे, त्या उपसागरामध्ये शेकडो खडक आणि बेटं असलेले, तिथे एक प्रकारे ज्याला आपण म्हणू क्रूजवरचा स्टे जो असतो तोही आम्ही अनुभवला. आणि आम्हाला तोही अतिशय ज्याला ब्लिसफुल म्हणतात, अतिशय शांत आणि मनाला खूपच समाधान देणारं असं ते स्वच्छ अतिशय किनारे आणि स्वच्छ सगळं जीवन. एकूणच आम्हाला तिथल्या लोकांमध्ये कष्ट करण्याची वृत्ती आणि एकूण तो जो भाग आहे कामाचा हा जास्त जाणवला. दुसरं असं की त्या सगळ्या अर्थव्यवस्थेमध्ये स्त्रियांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर दिसत होतं. जाईल तिथे स्त्रिया, म्हणजे अगदी त्या समुद्रामध्ये आम्हाला छोट्या ज्या बांबूच्या होड्यांमधनं फिरवणाऱ्या नावाड्यासुद्धा बायका होत्या, हॉटेलमध्ये बायका होत्या, सगळीकडे स्त्रियांचं मोठं प्रमाण आहे मार्केटपासून. तिसरं म्हणजे त्या सगळ्या मंडळींमध्ये आम्ही चौकशी केली की जर 54 वेगवेगळ्या ट्राईब्स आणि वेगवेगळे धर्म जर असतील तर क्लॅश नाही आहे का? ते म्हणाले असं आमच्यामध्ये फारसा क्लॅश नाही आहे, पूर्वीपासून एकत्र आहोत. आणि कंबोडिया वगैरे सुद्धा, कंबोडियाचे लोक इथे असले तरी क्वचित थोडंसं तणाव वाटला तरी तो मिटवला जातो. त्यामुळे एकूण आमच्या देशामध्ये अशा प्रकारचे तणाव नाही आहेत. त्यामुळे मला आणि आमच्याबरोबर गेलेल्या सगळ्या मंडळींना असं वाटलं की जागतिक प्रेशर आहे, भांडवलशाहीचं प्रेशर आहे, तरीसुद्धा एक देश आणि तिथले लोक एक वेगळ्या संस्कृती आणि वेगळ्या विकास पद्धती पुढं नेण्याचा आजही आटापिटा करतायत. येत्या काळामध्ये ते आणखीन पुढं जावेत समतेच्या दिशेने असं आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या, कारण नव्या सगळ्या बदलांनी विषमता देखील वाढती आहे आणि तोही त्यांच्या चिंतेचा विषय आहे. परंतु व्हिएतनामकडून आपण शिकण्यासारखं निश्चितच आहे आणि व्हिएतनामला व्हिजिट देण्यातून जगभरचे लोक खूप शिकत आहेत. अमेरिकेनं केलेल्या दादागिरीबद्दल आता पहिल्या जगातले लोकसुद्धा तिथे जाऊन शिकतायत की किती भीषण अवस्था या देशावर आणलेली होती आणि हा कसा उभा राहिला. धन्यवाद.